महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पीक विमा आमच्या हक्काचा, अरे कोण म्हणता देत नाही, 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 या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणता देत नाही, पीक विमा देणाऱ्या सरकारचा, पीक विमा देणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही, या सरकारचं करायचं काय? पीक विमा देणाऱ्या सरकारचा, पीक विमा देणाऱ्या सरकारचा, अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही.
आज आंदोलन करताय आपण, काय विषय होता?
आज आमचा खरीप पीक विमा दोन हजार चोवीस ते पंचवीस हा डिसेंबरमध्ये मिळाला पाहिजे होता, परंतु आज सुद्धा आम्हाला पीक विमा मिळाला नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ म्हणले ती सुद्धा झालेली नाही. दुधाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही, शेतकऱ्याने जगाव कसं? आम्ही हे आंदोलन आज जर तुम्ही एक रुपयामध्ये पीक विमा देता, परंतु त्या पीक विमा भरल्यानंतर शेतकऱ्याला रक्कम देत नाही, त्यासाठी आमचं हे आंदोलन आज कृषी अधीक्षक कार्यालयासमोर चालू आहे.
आपले पंचनामे वगैरे सगळं झालेलं आहे, तरी तुम्हाला डावललं जातं असं तुम्ही आरोप करताय.
हो, पंचनामे होऊन तर डिसेंबरमध्ये पंचनामे झालेले आहे, त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला डावले गेलेले नाही. याच्या अगोदर एक महिन्यापूर्वी आम्ही जिल्हाधिकारी असेल, कृषी अधीक्षक असेल किंवा पीक विमा कंपनी असेल, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की बाबा तुम्ही आमच्या एक महिन्यामध्ये पीक विमा खात्यावर टाका, आम्ही आंदोलन करणार नाही, परंतु शेतकऱ्याचा कोणी मायबाप उरला नाही, त्याची दखल घ्यायला कोणी आज बघितलं तर जर तुम्ही पैठणला बघितलं तर वेगळा न्याय, पैठणमध्ये पीक विमा जमा झालेला आहे, बीड आणि जालन्याला वेगळा न्याय आणि छत्रपती संभाजीनगर तालुक्याला वेगळा न्याय, हा कशासाठी?
पण सरकार तर म्हणतं शेतकरी हा ज्या पोशिंद जगाचा पोशिंदा आहे, आम्ही त्याला उपाशी ठेवणार नाही.
अहो, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. फक्त तुम्ही मतासाठी शेतकऱ्याचे मतं घेता आणि त्यांना सांगता की निवडणुकीच्या अगोदर तुमची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही, आणि आज अधिवेशन चालू आहे त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही. का बरं जगाच्या पोशिंद्याला तुम्ही भिकाला लावता?
सरकारला काय अल्टिमेट देणार?
यानंतर आम्ही हा प्राथमिक स्वरूपामध्ये पहिला आंदोलन आहे, यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यालयासमोर हजारोच्या संख्येने अन्नत्याग आंदोलन करणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
जगदीश डवले, शेतकरी, आडगाव बुद्रुक.